महत्त्वाचा उत्सव. आत्ताच आम्हाला आपल्याला सूचित केल्याप्रमाणे श्री क्षेत्र पिठापूर या पुण्यभूमीत इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर भगवान दत्तात्रयांनी तथा स्वामींनी श्रीपाद श्रीवल्लभ हा आविष्कार धारण केला आणि सुमारे दीडशे पावणे दोनशे वर्ष देशभराची पायपीट करून देशाला, धर्माला, मानवजातीला एक संदेश दिला. या देशात मानव नावाची एक जात आहे आणि माणुसकी नावाची एक संस्कृती आहे. तिचं आचरण करण्यासाठी त्यांना जगभर देशभर पायपीट करावी लागली. अनेक आविष्कारात मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, मनात असणारं जे काही द्वैत आहे ते घालवणे, या कार्यकालात त्यांचा जवळजवळ पावणे दोनशे वर्ष गेली. त्यांनी कोरवपूर ही आपली कर्मभूमी निवडली आणि त्या कर्मभूमीमध्ये दक्षिण भारतातील असंख्य नवयुवकांना त्यात सहभागी करून घेतलं की ही नवी पिढी उद्या या देशाची खरी संपत्ती आहे आणि त्या संपत्तीला जपणं आणि जोपासणं याची नितांत गरज आहे. म्हणून त्यांनी संस्कार केले तर संस्कृती टिकेन, संस्कृती टिकली तर धर्म टिकेन आणि धर्म टिकला तरच देश टिकेन या बिरुदावलीला साकडं घालून त्यांनी दक्षिण भारतभर पायपीट करून ही भारतीय संस्कृती जतन केली. तदनंतर या काळात नरसिंह सरस्वती हा आविष्कार झाला हे आपणाला विदित आहे. तदनंतर पुन्हा स्वामी महाराज मूळ मूळ वडाचं झाड आकलेचं कोट पुन्हा त्यांना मूळ आविष्कारात यावं लागलं, कारण स्वामी महाराज हे दहाशे एकोणपन्नासला पृथ्वी दुभंगून पंजाब प्रांतात छेलीखेडे या गावातून त्यांचं प्रकटीकरण झालं हे आपणाला विदित आहे. आणि असंख्य या पायपिटीतून देशाला, धर्माला, मानवजातीला तारण्यासाठी त्यांना खूप बहुविध आविष्कार घेऊन असंख्य संत घडवावे लागले. तदनंतर स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिठले महाराज हे त्यांच्या संपर्कात आले आणि मागील शतकामध्ये तीच कृती स्वामींचीच त्यांना करावी लागली आणि अहोरात्र मानवजातीच्या समस्या निवारण निर्मूलन करण्यात त्यांनी आपलं शतक घालवलं. अशा पद्धतीनं या कार्याची उभारणी देशभरात त्यांनी अविरतपणे विनामूल्य मार्गदर्शनद्वारा, प्रश्न उत्तरद्वारा अविरतपणे केली. आजही आपण देशभरात आणि जगामध्ये स्वामी कार्याला खूप मागणी आहे आणि त्याची परिपूर्तता करण्यासाठी हे कार्य एका व्यक्तीचं नाही, लाखो हातांचं आहे. म्हणून आप आपण आज लाखो जण आहात आणि या लाखो जणांनी जर ठरवलं तर निश्चितपणे हा भारत देश स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला उद्देश आहे या देशाला, या धर्माला स्वामीमय करणं. त्यांनी रोज तीन अध्याय स्वामी चरित्र क्रमशः वाचणं, अकरा माळा स्वामींचा जप करणं आणि शाकाहारी राहणं, हा संदेश आपण या निमित्तानं जनमानसामध्ये. आणि काय आश्चर्य, या ठिकाणी गुरुवार रविवारी येणारे असंख्य भाविक सेवेकरी होण्यासाठी येतात. घरी जाईपर्यंत त्यांना अनुभूती येते आणि मग ते हातात स्वामी चरित्र सारामृताचं रोज तीन अध्याय, अकरा माळा जप, पंचमहायज्ञ याचं आचरण करतात आणि हळूहळू कुटुंबाला ते सेवेकरी बनवतात. आज श्रीपाद राजांच्या जयंतीसोबत पूजनीय टिळकांसारख्या विभूतींनी या देशात शांतता, सौख्य, धर्माला, देशाला एक योग्य दिशा मिळावी म्हणून गणपती उत्सव हे त्यांनी साजरं केलं. तो दिवस आजचा आहे. खरं तर गणपतीचा जन्मदि दिवस माघशुद्ध चारला आहे. माघशुद्ध चारला तर आपण करावंच, परंतु हा सामाजिक ऐक्य, सामाजिक बांधिलकी घडवणारा उपक्रम आहे आणि या उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढंच कळकळीचं सांगून अधिक वेळ न घेता आपण पाण्या पावसामध्ये आपला बहुमोल वेळ या ठिकाणी खर्ची घातलेला आहे. पुनश्च एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन आपण हात जोडून प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर आपणाला जागेवर पलीकडे प्रसाद वाटप, महाप्रसाद वाटप सुरू झालेलं आहे, त्याचा आपण कृपया लाभ घ्यावा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.